चला, आज आपल्याला बघायचं आहे इतिहास व नागरिकशास्त्र, त्याच्यामध्ये प्राचीन भारताचा इतिहास आणि त्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट आपण बघणार आहोत. पहिला धडा आहे भारतीय उपखंड आणि त्याचा इतिहास. साधारणपणे बघा, भारताची जर भौगोलिक वैशिष्ट्ये जर बघितले तर याचा विचार करताना आत्ताचा जो काय पूर्वीचा जो प्राचीन भारत आहे त्यामध्ये आत्ताचा पाकिस्तान आणि बांगलादेश यांचा समावेश होत असतो. साधारणपणे याचे सहा भागात सहा मुख्य भूभाग आहेत. यामध्ये हिमालय, सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा नद्यांचा मैदानी प्रदेश, थरचे वाळवंट, दख्खनचा पठार, समुद्र किनाऱ्याचे प्रदेश आणि समुद्रातील बेटे. बघा, हे हे दख्खनचं पठार आहे ते तुम्हाला चॉकलेटी कलरने दाखवले आहे ते. त्यानंतर बघा, हे थर वाळवंट आहे, त्यानंतर हिमालय पर्वत आहे. हम्म त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आजचे जे काही पाकिस्तान आणि जे काही बांगलादेश आहे तेही पूर्वी भारताचेच भाग होते. ओके, प्राचीन भारताचे भाग होते. आता बघा, यामध्ये पहिला जर बघितला तुम्ही हिमालय पर्वत आहे. हा हिमालय जो पर्वत आहे यामध्ये हिंदकुश व हिमालय पर्वतामुळे भारतीय उपखंडाच्या उत्तरेला एक जणू अबाध्य भिंतच तयार झाली आहे. या भिंतीमुळे भारतीय उपखंड मध्य आशियातील वाळवंटापासून अलग झालेला आहे. मात्र हिंदुकुश पर्वतातील खैबर बोलन या खिंडीमधून जाणारा खुश्कीचा व्यापारी मार्ग आहे. मग आपल्याला सगळ्यात महत्वाचे ज्यावेळेस आपण नोट्स काढतो त्यावेळेस नोट्स काढताना आपण ह्या गोष्टी लिहिल्याच पाहिजे की भारतीय उपखंडाचा ज्यावेळेस आपण विचार करतो आहे, या भारतीय उपखंडाचा विचार करताना हम्म काय विचार केला पाहिजे आपण? जे काही हे आपलं भारतीय उपखंड आहे या भारतीय उपखंडामध्ये आपल्या नोट्स काढताना आपल्या ह्या गोष्टी लिहिल्या पाहिजे की ही भारतामध्ये जे काय आहे, भारताच्या आशिया मध्य आशियातील वाळवंटापासून अलग झालेला आहे. जी काय भिंत आहे ती भिंत कोणती आहे? हिंदुकुश आणि हिमालय पर्वतामुळे काय झालं आहे? भारतीय उपखंड आणि आशियातील वाळवंट यापासून अलग झालेला आहे. हिंदुकुश पर्वतातील खैबर बोलन या खिंडीमधून जाणारा खुश्कीचा व्यापारी मार्ग आहे. तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, हिंदुकुश पर्वतातील खैबर बोलन या खिंडीतून जाणाऱ्या मार्गाला कोणता मार्ग म्हटलं जातं? चीन पासून निघून मध्य आशियाकडे अरबी समुद्र प्रदेशापर्यंत जाणारा हा व्यापारी मार्ग रेशीम मार्ग म्हणून देखील ओळखला जातो, कारण या मार्गावरून पश्चिमेकडील देशात पाठवल्या जाणाऱ्या मालात रेशीम प्रमुख होते. याच खिंडीतील मार्गावरून अनेक परदेशी आक्रमकांनी प्राचीन भारतात प्रवेश केला. अनेक परदेशी प्रवासी याच मार्गाने जातात. बघा, तुम्हाला खैबर खिंड दाखवलेली आहे.
त्यानंतरचा दुसरा भाग होता सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा नद्यांचे मैदानी प्रदेश. आता कुठे आहे ते सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा मैदानी प्रदेश? तर बघा, ही तुमची सिंधू नदी आहे, ही नदी जी आहे ती सिंधू आहे. त्यानंतर ही बघा, ही गंगा नदीचा प्रदेश आहे. हम्म आणि हे बघा, हा जो काय आहे हा ब्रह्मपुत्रा नदीचा प्रदेश आहे. दिसतंय तुम्हाला तीन नद्या? तुम्हाला नकाशाचा अभ्यास करताना आम्ही तुम्हाला ज्यावेळेस सांग सांगत असतो की नद्यांचा अभ्यास करा, मग तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. ही बघा, ही आपली गंगा नदी आहे जी इकडे बंगालच्या उपसागरालाच मिळते आहे. त्यानंतर ब्रह्मपुत्रा नदी आहे ती तिथे बंगालच्या उपसागरात मिळते आहे. त्यानंतर ही सिंधू नदी आहे, ही इकडून निघते आणि इकडे येऊन कुठे मिळते आहे तर अरबी समुद्राला मिळते आहे. हम्म लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला हा हिमालय पर्वतरांग दाखवलेली आहे. मग तुम्ही ज्यावेळेस भारताचा विचार करता त्यावेळेस तुमच्या हे लक्षात आलं पाहिजे की हा जो काही तुमचा भारत आहे, या भारत देशामध्ये याचा जर विचार केला तर भारताच्या प्रत्येक भागाला तुम्हाला इथे काही गोष्टी बघायला भेटतील. आता त्या काय गोष्टी आहेत त्या आधी आपण समजून घेऊया. बघा, हा जर आपण भारत आहे याचा जर विचार केला तुम्ही तर या भारतामध्ये इकडे नेपाळ, भूटान हे दोन देश आहे, वरती चीन आहे. किती देश झाले हे? तीन देश झाले. इकडे काय आहे? हा पाकिस्तान आणि इकडे अफगाणिस्तान, हे दोन देश आहेत. त्यानंतर बघा इकडे म्यानमार आहे. किती देश झाले? हा एक देश आहे, बरोबर. त्यानंतर म्हणजे भारताचा विचार केला तर भारताला किती राज्य, किती देशांच्या भूसीमा लागून आहेत? तर किती देशांच्या आहेत? तीन आणि दोन पाच आणि एक सहा देशांच्या.
सहा.
लक्षात ठेवायचं बाउंड्री लाईन. चला मग जरा यांचा विचार करूया. गंगा सिंधू नदी आपण बघवतो. या नद्यांचा जर विचार केला तर सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या तीन मोठ्या नद्या आणि त्यांच्या उपनद्या यांच्या खोऱ्यांचा प्रदेश हा अं, यांचा मैदानी प्रदेश म्हणून ओळखला जातो. अं, साधारणपणे सिंध पंजाब पासून पूर्वेकडे सध्याच्या बांगलादेश पर्यंत पसरलेला आहे. भारतात सर्वाधिक प्राचीन गणराज नागरी हडप्पा संस्कृती आणि त्यानंतरची प्राचीन गणराज्य आणि साम्राज्य याच प्रदेशात उदयाला आलेले आहेत. हं? मग तुम्हाला दिलेला आहे आफ्रिका खंडातील सहारा हे जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे. यावर प्रश्न विचारला गेलेला आहे, जगातील सर्वात मोठे वाळवंट कुठले? लक्षात ठेवा, आफ्रिका खंडातील सहारा हे जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे. त्यानंतर आहे थरचे वाळवंट. थरचे वाळवंट कुठे आहे? तर महारा राजस्थानमध्ये, राजस्थान, हरियाणा, गुजरात या प्रदेशांच्या काही भागामध्ये हे थरचे वाळवंट पसरले आहे.
लक्षात ठेवा. हिमाचल प्रदेशात उगम पावणारी गंग नावाची नदी थरच्या वाळवंटात पोहोचते आणि पाकिस्तानमध्ये तिला हकरा या नावाने ओळखले जाते. राजस्थान आणि पाकिस्तानमधील तिचे पात्र आता काही कोरडे पडले आहे. त्या कोरड्या पात्राच्या प्रदेशात हडप्पा संस्कृतीची अनेक स्थळे विखुरलेली आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रकार जो आहे तो आहे दख्खनचे पठार. दख्खनचे पठार काय आहे? एका बाजूस पूर्व किनारा आणि दुसऱ्या बाजूस पश्चिम किनारा यामध्ये असलेल्या भारताच्या भूभागाच्या दक्षिण दक्षिणेकडे निमुळता होत जातो. त्याच्या परिणाम बाजू बाजूला अरबी समुद्र आणि हिंदी महासागर आणि पूर्वेला बंगालचा उपसागर आहे. तीनही बाजूनी पाण्याने वेढलेला हा भूभाग समुद्रात घुसलेल्या एखाद्या त्रिकोणी सुळक्यासारखा दिसतो. अशा प्रदेशाला द्वीपकल्प म्हटलं जातं. द्वीपकल्प काच म्हटलं जातं? त्याचं कारण आहे की हा भाग जो आहे तीन बाजूंनी पाण्याने वेढलेला आणि समुद्रात घुसलेला त्रिकोणी सुळक्यासारखा दिसतो. अशा प्रदेशांना काय म्हणतं? द्वीक द्वीपकल्प असं म्हटलं जातं. दख्खनच्या पठाराच्या उत्तरेकडे सातपुडा विंध्य पर्वतरांगा आहे, तर त्याच्या पश्चिमेला सह्याद्री पर्वतरांगा आहे. त्याचा पश्चिम घाट त्याला असंही म्हटलं जातं. तो काही अं सह्याद्री पर्वताचा भाग आहे, याला काय म्हटलं जातं? पश्चिम घाट असंही म्हटलं जातं. दख्खन पठाराच्या पूर्वेकडील डोंगरांना पूर्व घाट असे म्हटलं जातं. या पठारावरील जमीन सुपीक असून हडप्पा संस्कृतीच्या नंतरच्या काळात अनेक कृषीप्रधान संस्कृती तेथे नांदत होत्या. मौर्य साम्राज्य हे प्राचीन भारतातील सर्वात मोठे साम्राज्य आहे आणि दख्खनच्या पठारात समावेश या साम्राज्यात झाला आहे. मौर्य साम्राज्यानंतर इथे अनेक छोटी छोटी साम्राज्य होऊन गेली. त्यानंतर आहे समुद्र किनाऱ्यांचे प्रदेश. आता समुद्र किनाऱ्यांचा प्रदेश जर बघितला तर तुम्हाला माहिती आहे, आपण जर भारताचा विचार केला तर भारताला हा एवढा समुद्र किनारा लाभलेला आहे. दिसतोय? दिसतोय का? मग ह्या कुठला समुद्र आहे?
हम्म.
तर हा आहे अरबी समुद्र, भारताच्या नैऋत्य दिशेस आहे.
अरबी
आणि बंगालचा उपसागर भारताच्या कोणत्या दिशेला आहे
पूर्वेला आहे ना?
सांगा?
पूर्वेला आहे ना?
हा? अरबी समुद्र पश्चिमेला आहे, पण पूर्वेला काय बंगालचा उपसागर आहे.
हो. अरबी समुद्र पश्चिम.
ही दिशा कुठली मग बंगालच्या उपसागराची? पूर्व दक्षिण दिशा कुठली आहे?
आग्नेय.
आग्नेय. Very good. आग्नेयला काय आहे? बंगालचा उपसागर. लक्षात ठेवायचं.
आता भारतीय उपखंडाचा विचार केला तर हडप्पा आणि मोहनजोदडो ही शहरे आजच्या पाकिस्तानात आहे आणि अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश, श्रीलंका आणि आपला देश मिळून तयार होणारा भूभाग जो आहे त्याला दक्षिण आशिया नावाने ओळखला जातो. याच भूभागातील भारत देशाचा विस्तार महत्व लक्षात घेऊन या प्रदेशाला भारतीय उपखंड असं सुद्धा म्हटलं जातं. हं?
सर ते दोन राहिले ना मध्ये.
कुठले राहिले?
तुमच्या पुस्तकात वेगळं आहेत का काही? समुद्र किनाऱ्याचे प्रदेश आणि समुद्रातील बेटे.
अं, नाही नाही, आहे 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 हा.
हम्म, ते राहील ते राहिलं.
समुद्र किनाऱ्याचे प्रदेश. आता हडप्पा संस्कृतीच्या काळात पश्चिमेकडील देशांशी व्यापार जात असे आणि हा व्यापार समुद्र मार्गाने केला जाई. मग यावरून समुद्र मार्गाने जो प्रवास केला जायचा त्याला खुश्कीच्या मार्गाने अं, म्हणजेच सॉरी समुद्राच्या मार्गाने जो प्रवास व्हायचा तो सोडून जो इतर जमिनीवरून जो प्रवास व्हायचा ना त्याला खुश्कीच्या मार्गाने होणारा प्रवास म्हटलं जायचं. हा, समुद्रातील बेटे बघा, अंदमान निकोबार ही बंगालच्या उपसागरात भारतीय बेटे आहेत. तसेच लक्षद्वीप या भारतीय बेटाचा समूह अरबी समुद्रात आहे. प्राचीन काळीच्या समुद्र व्यापारात या बेटांचे स्थान महत्वाचे होते. आणि Periplus of the Erythraean Sea म्हणजे तांबड्या समुद्राचे माहिती पुस्तक या प्रकाशात भारतीय बेटांचा उल्लेख केलेला आहे. आता बघा, भारतीय उपखंड हडप्पा, मोहनजोदडो ही शहरे आजच्या कुठे आहे? पाकिस्तानमध्ये आहे, बरोबर नाही? हॅलो, आवाज येतोय का?
हो हो येतोय येतोय सर.
हा, बोलत चला. बर, आता बघा, चीन आणि म्यानमार हे आपल्या शेजारी देश दक्षिण आशियाचा किंवा भारतीय उपखंडाचा हिस्सा नाही. येते का नाही येत ते सांगा. चला मग पुढे जाऊया. इतिहासाची जी काही साधना आहे आपल्याला त्या साधनांचा विचार करायचा आहे. आता या साधनांबद्दल मी काही माहिती काढलेली आहे, तुम्हाला मी माझ्या डायरेक्टली नोट्स मधूनच शिकवतो जेणेकरून ते फास्ट मध्ये होऊन जाईल. ओके, आता इतिहासाची साधने कुठली आहेत, काय आहेत?
त्यासाठी तुम्हाला पुस्तक पाठवले आहे. हम्म तुम्ही नंतर ते पुस्तक वाचून घ्या. ओके, चला मग बघूया पहिलं इतिहासाची साधने. ओके, मग आता बघा इतिहासाच्या साधनामध्ये भूतकाळातील मानवाने वापरलेल्या जी काही असंख्य साधने आजही सापडतात त्यांना ऐतिहासिक अवशेष म्हटलं जातं. जसं ज्या साधनांद्वारे आपला इतिहास कळतो, उदाहरणार्थ चालीरीती, परंपरा, लोकसाहित्य, ऐतिहासिक कागदपत्रे, बोधकला यांना इतिहासाची साधना म्हटलं जातं. मग आता याच्यात काही भौतिक साधना आहेत. भौतिक साधना कुठले आहेत तर बघा, पुरातन काळातील हत्यारे, वस्तू, घरे, इमारती, लेणी, मंदिरे, नाणी, मुद्रा इत्यादी वस्तूंना भौतिक साधना म्हटलं जातं. तर आता बघा, पुरातत्वीय उत्खनन, जमिनीच्या खाली गाडले गेलेले अवशेष जसेच्या तसे बाहेर काढण्याच्या शास्त्रशुद्ध पद्धतीला जम पुरातत्वीय उत्खनन असे म्हटलं जातं. त्यानंतर आहे लिखित साधने. आता लिखित साधने कुठली आहेत बघा, मंदिराच्या लेण्यांच्या भिंती अं, कोरलेल्या लेखांचा समावेश लिखित साधन. त्यानंतर अं, ताम्रपट, भांडी, कच्च्या विटा इत्यादीवर कोरलेल्या लेखांचा समावेश लिखित साधनांमध्ये होतो. पपायरस नावाचे झाडाची साली हा ते इथे आपल्याकडे वापरत असायचे. हा डिंक, काजळी व पाणी यांच्या मिश्रणातून हा जो काही आहे तो पदार्थ तयार झालेला होता. त्यानंतर
सर, तुम्ही स्क्रीन शेअर केली का?
बघा, हो तुम्हाला दिसते का?
एक्सक्यूज मी.
हो हो,
नाही दिसत आहे.
बाकी सर्वांना दिसते का?
हो, आम्हाला दिसते.
हो सर, दिस
हा, मग आता बघा,
मला दिसत नाही.
ओके, हरकत नाही मॅडम, तुम्ही तुमचं सहावीचं जे काही इतिहासचं पुस्तक आहे ते काढा बरं. त्यामध्ये सेकंड लेसन काढा, दुसरा धडा.
हो हो.
हम्म त्यामध्ये बघा लिखित साधने, मंदिराच्या लेण्यांच्या भिंती, त्यानंतर ताम्रपट, भांडी, कच्च्या विटा इत्यादींवर कोरलेल्या लेखांचा समावेश लिखित साधनांमध्ये होतो.
ओके ओके.
पपायरस झाडाच्या साली यासाठी वापरत असत. हा, आणि जी शाई असायची त्या शाईसाठी डिंक, काजळी आणि पाणी यांच्या मिश्रणातून ही शाई तयार केली जायची. ओके. त्यानंतर आहे मौखिक साधने. मौखिक साधने कशाला म्हटलं तर तर ओव्या, लोकगीते, बोधकथा इत्यादी माहितीच्या किंवा पाठांतराच्या रूपाने एका पिढीकडून पुढच्या पिढीकडे साहित्य दिले जात आहे. त्यानंतर बघा ताम्रपट. ताम्रपट कशाला म्हणायचं तर याच्यामध्ये बघा तांब्याच्या पत्र्यावर कोरलेले लेख, वैदिक वाङ्मय, रामायण, महाभारत, जैन आणि बौद्ध धर्माचे जे शिलालेख आहे, परकीय प्रवाशांची प्रवास वर्णने इत्यादीमुळे भारताचा प्राचीन इतिहास समजण्यास मदत होत असते. म्हणजे ही जी काय आहे ती काय आहेत, ती इतर साधनं आहेत. त्यानंतर बघा आता पूर्वीच्या प्राचीन मानवाचं हे जीवन जे होतं ते कसं होतं ते यामध्ये सांगितले आहे. मग आता बघा अश्मयुग लाकूड, दगड, हाडे यापासून तयार करणारी केलेली जी काय हत्यारे होते ते अश्मयुगात वापरली जायची. त्यानंतरचा आहे नवाश्मयुग. सुरुवात दहा हजार वर्षापूर्वी झाली व शेती पशुपालनाचे ज्ञान अवगत करून मग माणसाला काय झालं, धातूचे ज्ञान झाले. त्यानंतर बघा अन्न. आता अन्न जर म्हटलं तर बघा फळे, कंदमुळे, मांस अं, यांना आपण अन्न म्हणत असतो. अन्न शिजवण्यासाठी अग्नीचा उपयोग केला जातो.
धड्याचं नाव काय सर?
तिसरा धडा प्राचीन मानवाचे जीवन.
आमच्याकडे हडप्पा संस्कृती आहे.
ओके ओके, तरी पण लक्ष द्या, ती येईलच पुढे. हम्म मग आता बघा शेती. आता शेतीवर साधारणपणे बऱ्याच वस्तू त्यावर आधारित होतात. द्विदल धान्य वगैरे होतं, तृणधान्य होतं. जमीन नांगरण्यासाठी दगडी फाळ, सांबर शिंग किंवा टोकदार कठीण लाकूड वापरले जात असे. नवाश्म युगात माणूस स्थिर झाला आणि पशुपालन, गाय, बैल, शेळ्या, मेंढ्या, डुकरे यांचा ते वापर करायला लागला. त्यानंतर हत्यारे म्हणून काय, सुरुवातीला दगड गोळा दगडांचे छिलके उडवून हात हाडे व लाकूड यापासून ते हत्यारे तो बनवत असायचा. येते का लक्षात? मग आता हत्यारं कुठली होती?
हो.
सुरुवातीच्या दगडात छिलके उडून हाडे, लाकूड इत्यादीपासून हत्यारे बनवत असे. हातकुऱ्हाडी, तासण्या अश्मयुगातील मानवाचे अवजारे, नंतर पातळ व सरळ पाती असलेले हत्यारे इत्यादी हत्यारांचा वापर <clears throat> त्यावेळेस होत असे. मग त्यामध्ये हस्तिदंत, शिंगे, माशाची काठे, दाभण अं, अशा गोष्टींचा त्यात समावेश होत होता. त्यानंतर आहे कला आणि हस्तव्यवसाय.
बघा, अं, शिकारीची, सामूहिक नृत्याची आणि विविध प्राण्यांची चित्रे प्राचीन गुहांच्या भिंतीवर शंख, हस्तयंत्र, मणी आणि दागिने तयार करत असे आणि चाकाचा आरोप. बघा, मग आता याच्यामध्ये हस्ती सॉरी कला आणि हस्तव्यवसाय जर बघितलं तर शिकारी, सामूहिक नृत्यांची आणि विविध प्राण्यांची चित्रे प्राचीन गुहांच्या भिंतीवर शंख शंख, हस्तयंत्र, मणी, दागिने इत्यादी तयार केली जात असते. त्यानंतर बघा, जो चाकाचा शोध लागला त्यावेळेस पासून नवाश्म युगाचा शोध लागला आणि मानवाच्या प्रगतीला वेग आला. त्यानंतर आहे नांगर संस्कृती उदय. शेती व इतर व्यवसायामुळे नागरी संस्कृती नदींच्या परिसरात निर्माण झाल्या. भारत सिंधू नदीच्या खोऱ्यात, तर आशिया खंड तैग्रीस युफ्राटीस नद्यांच्या खोऱ्यात, आफ्रिका खंड नाईल नदीच्या खोऱ्यात आहे. त्यानंतर आहे हडप्पा संस्कृती. तुमच्याकडे हाच धडा आहे ना, हडप्पा संस्कृती?
हम्म. हो.
हा, मग आता लक्ष द्या. पंजाबमधील रावी नदीच्या अ, काठी हडप्पा येथे इसवी सन एकोणीसशे एकवीस मध्ये रेल्वे मार्गाचे काम चालू असताना जी काही पुरातत्व विभाग होता तिथे पुरातन विटा, चित्रलिपी असलेल्या मुद्रा आढळल्या आणि ही संस्कृती सुमारास जवळजवळ पाच हजार वर्षापूर्वी अस्तित्वात होती. इसवी सन एकोणीसशे बावीस मध्ये सिंधमधील मोहनजोदडो येथे उत्खननात चित्रलिपीसारखे अक्षरे असलेल्या मुद्रा सापडल्या. आज हडप्पा आणि मोहनजोदडो ही जी ठिकाणे आहे ही पाकिस्तानमध्ये आहेत. येते का नाही लक्षात?
हो, येतंय.
बघा, हे तुमच्या आजच्या आज हडप्पा मोहनजोदडो ही जी काही ठिकाणे आहे पाकिस्तानमध्ये जरी असले या संस्कृतीचे अवशेष भारतात आहे. हं रुपड, त्यानंतर राखीगडी, लोथल, सुरकोडा, त्यानंतर अं, धोलावीरा, कुतासी, रंगपूर, आलमगीर, कालीबंगाल, दायमाबाद येथील अवशेष सापडले आहे. ही सर्व ठिकाणे नद्यांच्या खोऱ्यात बनलेले वसलेले आहेत. त्या ठिकाणी रावी आणि सिंधू या नद्यांच्या खोऱ्यांमध्ये हडप्पा संस्कृतीच्या वसाहती आहेत. हं मग आता बघा, सुनियोजन आणि नगर रचना, रस्ते, घरे, सांडपाण्याची व्यवस्था, त्यानंतर स्नानगृह, अलंकार, खेळणी, मातीची भांडी, मुद्रा, तांबे, सोने, चांदी या वस्तूंचा वापर या ही हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये होती.
त्यानंतर बघा नगर रचना. हडप्पा संस्कृतीची नगर रचना एकदम काय म्हणतात ठराविक अंतरावर टेंटसाठी बुरुज होते. रस्ते प्रशस्त, लांब, सरळ आणि काटकोनात असे. घरे काटकोनी रस्त्यामुळे जंगलांचे आयताकृती विभाग करण्यात आले होते. त्यानंतर प्रत्येक भागात पंचवीस तीस घरे, रस्त्याच्या दोन्ही बाजूंना कच्च्या व पक्क्या विटांचे बांधकाम, हवा खेळती राहण्यासाठी दोन घरांमध्ये अंतर, पुरामुळे घरे व उंच ओल्यावर बांध उंच ओल्यावर बांधत. दोन घरांमध्ये अंतर, पुरामुळे घरे उंच जे काय आहे धोत्यांवर, धोत्यांवर म्हणजे काय उंच ओट्यावर बांधले जायची. सांडपाण्याची व्यवस्था कशी होती? तर रस्त्याच्या दोन्ही बाजूला बंद गटारे होते. जमिनी खालून सुमारे एक मीटर खोल ती गेली होती. येते का लक्षात?
हो, येते.
आता इथे जी सांडपाण्याची व्यवस्था होती त्या ठिकाणी बघा, इथे ही संस्कृती इतकी विकसित होती की जी सांडपाण्याची काय व्यवस्था होती त्या व्यवस्थेबरोबरच महास्नानगृह पण होते. म्हणजे एक मोठं स्नानगृह होतं त्याच्यामध्ये मोहनजोदडो बारा मीटर लांब, सात मीटर रुंद आणि दोन पॉईंट पाच मीटर उंच. पाणी झिरपून जाऊ नये म्हणून आतून पक्के विटांनी त्यामध्ये बांधकाम केलं होतं. येते का लक्षात?
हो.
ओके. नेमकं काय झालंय, फोनचा कॅमेरा चालू राहतो त्याच्यामुळे ना बॅट मोबाईल खूप गरम होतोय.
हॅलो.
बर, हा बोला.
हॅलो, एक सांगू का सर?
बोला बोला. हा.
तुम्ही आम्हाला नोट्स शेअर करणार आहे ना सर?
हो.
हां, तर मग आम्ही वाचून घेऊ सर. कारण आम्हाला आम्हाला समजलंय कसं काढायचं काय, फक्त नोट्स शेअर करा तेवढ्या, आम्ही करून घेऊ सगळं.
बरं, ठीक आहे. पण चाल, मी तुम्हाला आज ते शेअर करतो. बाकीची जी काही धडे आहे ना ती लागल्यास आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघूया.
चालेल.
आणि सर, काल परवाच्या लेक्चरचं रेकॉर्डिंग असेल ना, ते पाठवाल का प्लीज?
हो हो, पाठवतो मॅडम.
हो.
ओके, ठीक.